द्या, घोषणा द्या. मुख्यमंत्री मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे? साकडं कोणासाठी घालायचं आपल्याला? साकडं घातलं ना आपण सर्वांनी, तर मुख्यमंत्री आपलाच पाहिजे.
आजपर्यंत महिलांचा कधीच कोणी विचार केला नाही. किती मुख्यमंत्री आले, कधी कोणी विचार केला नाही. आणि आज आमचे लाडके भाऊ मुख्यमंत्री साहेब यांनी आज आमच्या सगळ्या बहिणींचा, आमच्या गोर गरिबांचा, तळागाळातल्या महिलांचा विचार केला. त्यामुळे सगळ्या महिलांची हीच इच्छा आहे की आमचे लाडके भाऊ पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजेत, पुन्हा मुख्यमंत्री सीटवर विराजमान झाले पाहिजेत. लाडक्या भावाचा विजय
आहे साहेबां म्हणजे साहेबांसाठी सर्व बहिणींनी साकडं घातलेले गणपती बाप्पापाशी की आमचे लाडके भाऊच मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि लाडक्या भावांसाठी या सगळ्या बहिणी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. ते म्हणतात की आणि आता इथे नाही, कोपरीमध्ये नाही, ठाण्यामध्ये नाही, पुऱ्या Maharashtra मध्ये महाआरती होणार आहे आणि त्यासाठी साहेबांसाठी सगळे रस्त्यावर उतरलेले, एवढंच मी सांगू शकते. आणि साहेबांनी मुख्यमंत्री पदावर बसावं हीच इच्छा.
लाडक्या बहिणींनी आमच्या लाडक्या भावासाठी महाआरतीचं नियोजन केलेलं आहे आणि या महाआरतीला आम्ही गणपती बाप्पाला एक साकडं घातलंय की आज पूर्ण जे आपण बोलतो की चाकर पक्ष ज्याप्रमाणे पावसाची वाट बघतोय तसं पूर्ण आम्ही लाडक्या बहिणी आज शिंदे साहेब हे मुख्यमंत्री कधी बसतील आणि हा देव माणूस पुन्हा एकदा Maharashtra वरती बसून पुन्हा एकदा लाडक्या बहिणींचा आणि तशाच जी मुलगी जन्माला येते अशा अनेक योजना या देव माणसाने घेऊन आलेल्या आहेत. आणि आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची एक इच्छा आहे की असे जर लाडके भाऊ असतील तर मला असं वाटतं की ठाणे जिल्ह्यातच नाही तर पूर्ण अनेक Maharashtra मध्ये जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणी आतुरतेने वाट बघतायत. आणि मला असं वाटतंय पुन्हा येणाऱ्या या चेअरवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच बसले पाहिजे अशा सगळ्यांची आमच्या लाडक्या बहिणींची इच्छा आहे. आमचा लाडका भाऊ हाच मुख्यमंत्री बसला पाहिजे आणि हे लाडके भाऊ म्हणजे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबच आहेत अशी सगळ्या आमच्या सगळ्या बहिणींची इच्छा आहे.